आदरणीय आणि गुप्ती सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन राहुल जगताप आणि श्रीगोंदा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन चेअरमन राजेंद्र शिवाजीराव नागवडे यांनी महत्वाचा निर्णय घेतला आणि आज ते प्रदेशाध्यक्ष यांच्या शुभ हस्ते आणि त्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करत आहे पक्षाच्या वतीनं आपले प्रदेशाध्यक्ष आदरणीय आमदार राहुल जगताप साहेब यांचा प्रवेश प्रशांत दरेकर काँग्रेस स्थानपा अध्यक्ष काँग्रेस पक्षात आपल्या पक्षात प्रवेश करत आहेत त्यांचा या ठिकाणी प्रवेश अतिशय आणि महाराष्ट्र आणि त्या पद्धतीनं या दोघांनी आधुनिक आगामी प्रदेशाध्यक्षांच्या मार्गदर्शनानुसार आज या ठिकाणी प्रवेश केला आहे मी जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस अहिले नगर आणि महाराष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं त्यांचा मनापासून आभार मानतो धन्यवाद सगळे लोकं या देशात राहतात आणि त्यांना आपल्या हक्कांची जाणीव आहे. आपल्या सगळ्या नागरिकांचे धार्मिक स्वातंत्र्य, मानवी सन्मान आणि सुरक्षितता हेच आपल्या देशाचे मूलभूत अधिकार आहेत. आणि या मूलभूत अधिकारांच्या विषयावर आपण सर्वजण आज आपल्या सर्वांनी एकत्र येऊन एक उद्देशाच्या वाटचालीत, एक उद्देशाच्या वाटचालीत आपण

या दोन्ही मान्यवर नेत्यांचं आणि तालुकाध्यक्षांचं राष्ट्रीय पक्षाकडे स्वागत मान्यवर नेते ऐलानगर जिल्ह्यात शिरोगा परिसरामध्ये सहकार चळवळीच्या माध्यमातून प्रचंड कुणावरती एक शेतकऱ्यांच्या निधीत असलेल्या दारं उभा केलेलं शैक्षणिक सत्ता अतिशय उत्तम पद्धतीने उभा केलेल्या आज अमितदारांच्या नेतृत्वाखाली एनडीए मध्ये आम्ही सहभागी झालो नरेंद्र नेतृत्वाखाली राज्याच्या सरकारमध्ये आम्ही या ठिकाणी आहोत देशामध्ये सुद्धा नरेंद्र मोदी साहेब अंबई शाळेच्या नेतृत्वाखाली एनडीए मध्ये माफसा करत असताना परिसराला जिल्ह्याला एक भेटी घेण्यासाठी ताकद मिळते

दोन्ही सहकारी आज अत्यंत स्वागत आहे उद्याच्या कालावधीमध्ये आज मोठा मेळावा घेऊन केला परिसरामध्ये राष्ट्रीय अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजितदा दोन्ही स्वतः प्रदेशात सर्व सहकारी जिल्ह्यातील माझे सहकार असेल सहजीव कुठेतरी आमचे विधिमंडळाचे सर्व सदस्य महत्त्वपूर्ण महत्वपूर्ण मेळाव्याला अशोकराव सावंतांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी फार मोठा पक्षप्रवेशाचा स्वामी आम्ही त्यांना निश्चितपणे उपस्थित मिळावं की पुन्हा एकदा या दोन्ही माझ्या विधिमंडळातील एक सहकारी एक राहिले शिवाजीराव काही दिवस सोबत आम्ही काम करत असतो पुन्हा एकदा प्रदेशाध्यक्ष म्हणून त्यांचं त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं अतिशय मनमोहून शब्दामध्ये एक मी स्वागत करतो

ये पण फाइट करतो फाइट करतो ए ये पण फाइट 后面。 राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व विधिमंडळ सदस्यांची पक्षाच्या वतीने निवडणूक लढलेल्या उमेदवारांची आणि सर्व माजी आमदार परदेशी पदाधिकारी आणि जिल्हाध्यक्षांची एक महत्त्वपूर्ण बैठक आम्ही काल त्या ठिकाणी बोलवली होती परंतु गेले तीन चार दिवस लवकर सुरू झालेल्या पावसाच्यामुळे फार मोठ्या प्रमाणावरती शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं असलं आहे पूरग्रस्त परिस्थिती महाराष्ट्राच्या जवळपास सर्व जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी आहे आणि त्याच्यामुळे आम्ही कालची मिटिंग रद्द केली पुढच्या आठवड्यामध्ये आम्ही ती मिटिंग लावणार आहोत एकतीस तारखेला महिला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सुद्धा बैठक आम्ही बोलवली होती परंतु हवामान खात्याने अजूनही सलग दोन तीन दिवस अतिवृष्टीचा इशारा दिला असल्यामुळे आम्ही तीही बैठक त्या ठिकाणी रद्द केलेली आहे दहा तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा वर्धापन दिन बालेवाडी इथे मोठ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये आम्ही त्या ठिकाणी साजरा करणार आहोत अशा वेळेला पुढच्या आठवड्यामध्ये किंवा त्याच्या नियोजनाच्या ने जा दृष्टिकोतून नेमकी बैठक केव्हा आम्हाला घेता येईल ते निश्चितपणाने ठरवलं जाईल <स्थास्था> विधानसभेच्या दारुण पराजयानंतरचं नैराश्य विरोधकांचं अजूनही दूर न झाल्याचं चित्र दिसतंय आपण सर्व पाहतो की ऋतुमानातला बदल पर्यायणाच्या बदलाच्या मध्ये यावर्षी जवळपास पंचवीस दिवस अगोदर पाऊस आला सर्वसाधारणपणाने कोकणात सात आठ जूनला पाऊस येतो पण इतर वेळेला दहा जूनच्या आसपासच येत आला आणि महाराष्ट्राच्या उर्वरित भागात तर जून अखेरीस पाऊस सुरू होतो यावेळेला पावसाळा वीस दिवस आधी आला तो आला पण जुलै महिन्यामध्ये जसा मुसळधार पडतो तसाच मुसळधार पाऊस यावेळेला हा संबंध महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी आला त्यावेळेला नालेसफाईची वगैरे इतर कामं ही चालू असतात कारण ते मे महिन्याच्या अखेरीच असतात त्याच्यामुळे नागरिकांची मोठ्या प्रमाणावरती त्यांना त्रास सहन करावं लागला याच्यात दुमात असं काही कारण नाही निसर्गाचा प्रकोप होतो त्यावेळेला पानवी सुद्धा अपुरे पडू शकत असतात पण तरीसुद्धा काही ठिकाणच्या कामामध्ये काही दिरंगाई झाली असेल तर मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री या संदर्भामध्ये अतिशय संवेदनाशील आहेत सतर्क आहेत ते परिस्थितीवरती नियंत्रणावरती नियंत्रण ठेवून आहेत आणि त्या त्या ठिकाणी मदतकार्य हे शासनाच्या वतीनं नक्की सुरू झालेलं आहे पण ज्या ठिकाणी पाणी साठणं अपेक्षित नव्हतं किंवा अशा पेचं त्रास नागरिकांना होणं अपेक्षित नव्हतं अशा संदर्भामध्ये सुद्धा योग्य ती माहिती सरकार घेईल आणि त्याच्यावरती कारवाई करेल आता दिखने दिखने। एक असं आहे की वयारे रेल्वे मेट्रो ही मुंबईमध्ये गेले चार पाच वर्ष ही एन डी एच्या सरकारच्या माध्यमातून राज्य सरकार, सरकार त्यावेळेला जे होतं देवेंद्रजीचं किंवा आताच्या कालाधीमध्ये आम्ही मंडळी सत्तेमध्ये आहोत या माध्यमातून निश्चितपणाने एक चांगली पायाभूत सुविधा मुंबईसारख्या शहरामध्ये त्या ठिकाणी होते या वेळेला मेट्रोचं काम सुरू असतानाच पाऊस येण्याच्या अगोदर जी काही कामं पूर्ण होणं आवश्यक होतं त्याची कामाची त्या ठिकाणी सुरुवात झालेली सुद्धा होती त्या विभागाच्या ज्या प्रमुख अध्यक्ष आहेत अश्विनी भिडे यांनी सविस्तरपणाने खुलासा त्या संदर्भामध्ये केला मला असं वाटतं की नगरविकास मंत्री म्हणून एकनाथराव शिंदे उपमुख्यमंत्री यांनी सुद्धा त्या संदर्भातली माहिती त्या ठिकाणी सांगितली खरं आहे की ज्या वेळेला हे भुयारे रेल्वे झाल्याच्यानंतर म्हणजे मेट्रो झाल्याच्यानंतर पहिल्या पावसामध्ये अनेक वेळेला इतका पाऊस पूर्वी न झाल्यामुळे काही वेळेला वेगळी परिस्थिती उद्भवू शकत असते पण एम एम आर डीचे या संदर्भातले जे काही वरिष्ठ अधिकारी असतील मुख्य अभियंता असतील त्यांच्याकडनं अहवाल सरकार नक्की मागवेल

दादा थे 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 एक असं आहे की महानगरपालिकेच्या निवडणुका चार महिन्याच्या आत घ्याव्यात असं सर्वोच्च न्यायालयाने आदेशित केलेलं आहे त्याच्यामुळे त्या निवडणुका चार महिन्याचा कालावधी सप्टेंबर ऑक्टोबरच्या आसपास येईल आता त्या निवडणुका बावीसच्या कायद्याप्रमाणेच कराव्यात असं सर्वोच्च न्यायालयाच्या निकाला मिळत आहे बावीसमध्ये सुद्धा एक कायदा होता त्यावेळेच्या सरकारने केलेला आणि एक कायद्यामध्ये बदल झाला एकनाथरावचं सरकार देवेंद्रजीचं सरकार आलं त्यावेळेला आता त्या संदर्भामध्ये योग्य तो निर्णय होऊन निवडणूक आयोगाला कळवलं जाईल आणि त्याच्यानंतर निवडणुका दुश्चिक क्षपात येतील त्यामुळे आता त्या निवडणुकीच्या संदर्भात इतक्या प्रीमॅच्युअर एकतर आमच्यात चर्चा झालेलीच नाही जे आज तिन्ही पक्षाची महत्त्वाची समिती आहे ज्याच्यामध्ये बावनकुळे साहेब आहेत मी प्रदेशाध्यक्ष म्हणून आहेत तिकडनं शंभूराव देसाई आहेत रवींद्र चव्हाण आहेत हसन खुशीफ आहेत किंवा उदय सामंत आहेत आमच्यातच अजून प्राथमिक चर्चेला सुरुवात नाही या तिन्ही नेत्यांच्यामध्ये चर्चा अजून थोडीशी लांब आहे आणि अमितबाईंच्याकडे तर अजून खूप लांब आहे त्याच्यामुळं आता या बातम्या कुठं आल्या तेच काही कळत नाही ज्या वेळेला येईल त्या वेळेला मी नक्कीच सांगतो आणि आता ही स्पष्टपणाची भूमिका मांडतो की महाराष्ट्रामध्ये महायुती म्हणून आम्हाला सोबत जायचं आहे आम्ही लोकसभा आणि विधानसभा एकत्रितपणे लढलो महानगरपालिका किंवा जिल्हा परिषदा ह्या वेगवेगळ्या महानगरपालिकांच्यामध्ये वेगवेगळी राजकीय परिस्थिती आहे वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या राजकीय परिस्थिती आहे नगरपालिका सुद्धा वेगवेगळी राजकीय परिस्थिती आहे एकत्रितपणाने काम करणं अधोरेखित आहे पण ज्यावेळेला निवडणुका येतील त्यावेळेला महानगरपालिका निहाय आम्ही आमचा हा जो समन्वय ग्रुप आहे तो बसेल चर्चा करेल जिल्हा परिषद सुद्धा आम्ही चर्चा करू आमच्या सर्वांचं मत आहे की आम्ही एकत्रित लढवाव्यात पण ज्या वेळेला तशी परिस्थिती तयार होईल त्यावेळेला आम्ही नक्की त्या संदर्भातला निर्णय ने करू नाही अमित भाई कायम कुठं त्यांनी भाष्य केले आहे हा मला माहीत नाही मी ते पाहिलेलं नाही अमित भाई देशाचे नेते आमच्या महायुतीचे नेते आहेत त्यामुळे अमित भाईंचं वक्तव्य हे महायुतीला नेहमीच ने पूरक पोषक राहतं किंवा महायुतीची निर्मितीच त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालेली आहे पण पक्षाच्या बैठकीमध्ये पक्षाच्या नेतृत्वाकडे बोलत असताना प्रत्येकजण आपापल्या आप पक्षाच्या कार्यकर्त्यांना एक आत्मविश्वास देण्यासाठी बोलत असतो जसं अनेक वेळेला अजितदादा किंवा मी बोलत असतो एकनाथराव शिंदे बोलत असतात त्यांचे सहकार्य बोलत असतात देवेंद्रजी बोलत असतात पण व्यापक अर्थाने आम्ही सगळेजण सोबत काम करणार आहोत अपेक्षा अशी होती की या आठवडाभरामध्ये बसायचं होतं परंतु कालचा अमितबाईंचा दौरा माझी काल बावनकुळे साहेबांची सुद्धा भेट झाली आज सुद्धा कदाचित त्यांची माझी चर्चा होईल भेट होईल ह्या आठवड्यात किंवा पुढच्या आठवड्यामध्ये नक्की या संदर्भामध्ये आमची बैठक होणार इनका तो तो देखिए अभी जो आपने बात बताई ये तो मुझे अभी जानकारी होगी मेरे लिए एक न्यूज़ आपने यहाँ पे जो वास्तव में सही न, है ही नहीं रहते तो राज्य के नेतृत्व करने वाले देवेंद्र जी अजीत दादा एकनाथ राम पर मैच्योर लीडरशिप है जो कुछ बात करने हैं तो आपस में बात कर सकते हैं जब सरकार अच्छा तरह से चलाते हैं तब संगठन के बारे में जो कुछ में होती हैं कोई बात होती है कई कई मंत्रियों से कुछ बयान जाते हैं तो उसके बारे में वो चर्चा करते हैं अमित भाई के पास करने वाली कौन सी भी चीज यहाँ पे हुई नहीं देखना पॉलिटिक्स देखिए यो डब्ल्यू के पास जो मामला है वो अलग बात है उसकी तो जांच चलेगी चलती रहेगी निःपक्ष जांच वहां पे हो जाएगी ख़ास तौर पर मेट्रो रेल के लिए जो कुछ हुआ है क्योंकि बारिश 20-25 दिन पहले आ गए और इतना बारिश हो गया जो संभवना नहीं थी जुलाई में इतनी बारिश होती है वो भी कई बार कई सालों के बाद भी होती है लेकिन इस दो तीन दिन में पूरे महाराष्ट्र में जिस तरह से बारिश हो गई उसमें कुछ अड़चने आ गई हैं मेट्रो रेल के जो कुछ चेयरमैन हैं या जिनके पास सारे अधिकार दिए हैं अश्विनी भेड़े जी ने उसके बारे में कुछ स्पष्टीकरण दिया था एक नाथराव शिंदे उप मुख्यमंत्री के नाते नगर विकास मंत्री के नाते भी वहाँ बैठकर उन्होंने भी उसके सारा आधावाद को लिया है

या ते चर्चा सुद्धा तुम्ही अत्यंत योग्य मुद्दा किंवा योग्य प्रश्न या ठिकाणी विचारला खरं आहे की मान्सून ज्या वेळेला अंदमान निकोबारमध्ये आला नंतर मग केरळला येतो आणि केरळच्या नंतर मग गोवा आणि गोव्याच्या मार्गे कोकणात येतो आणि मग महाराष्ट्राच्या उर्वरित भागामध्ये येत असतो आत्तापर्यंत जो माझ्या लहानपणाच्या आयुष्यापासून माहिती आहे की सात जूनला कोकणामध्ये पाऊस यायचा आणि मग नंतर महाराष्ट्राच्या उर्वरित भागामध्ये जायचं गेल्या काही वर्षामध्ये त्याच्यापेक्षा पुढच्या तारखा आलेल्या आहेत पण यावेळेला जवळपास वीस बावीस दिवस अगोदर हा पाऊस दृष्टा आला नाही तर तो मुसळधार पाऊस आला आता आपण म्हणताय ते खरं आहे का शेवटी हवामान खातंच ऑथेंटिक सांगू शकेल की हा हळवाचा पाऊस होता की मान्सून सुरू झाला खरं आहे की मान्सून गोव्यामध्ये दाखल झाल्याचं काल हवामान खात्याने दाख सांगितलं म्हणजे तोही सात आठ दिवस अगोदरच आला पण मान्सून येताना इतका मुसळधार येत नाही मान्सून येतो तो सुरू होतो तास दोन तास तीन तास असा पडत असतो इथं तर दिवसेंदिवस तासन तास तो पडत होता त्याच्यामुळे कृषी खात्याच्या मार्फतसुद्धा सांगण्यात आलं की पेरणा ज्या आहेत त्या पाऊस सुरू होण्याच्या अगोदर होत असतात आता माझ्याकडे कोकणात बघायला झालं तर धूळ व्यापाचे पेरे म्हणजे हो रोहिणी नक्षत्र निघायच्या अगोदर पेरणी होत असतात आता रोहिणी नक्षत्राच्या वेळेलाच मृग नक्षसारखा पाऊस झाला त्यामुळे स्वाभाविकच कर शेतकऱ्यांना आता राज्य सरकारच्या कृषी विभागांना मार्गदर्शन होण्याची आवश्यकता आहे काही ठिकाणी आता पेरा झाल्याच्या नंतरसुद्धा कितपत कशी काय शेतीची स्थिती राहिली असेल याच्या वतीमध्ये सुद्धा सरकारच्या कृषी विभागांना मार्गदर्शन जाण्याची आवश्यकता आहे पण अशी संभ्रमाची अवस्था शेतकऱ्यांच्या मनामध्ये राहणे योग्य नाही राज्य सरकारने कृषी विभागाने या यासंदर्भामधली लवकरात लवकर माहिती शेतकऱ्यांच्यापर्यंत पोहोचली पाहिजे कारण महाराष्ट्राच्या साई प्रादेशिक विभागात वेगवेगळी पिकं आहेत मराठवाड्यात वेगळे आहेत पश्चिम महाराष्ट्रात वेगळे आहेत विदर्भात वेगळे आहेत उत्तर महाराष्ट्रात वेगळे आहेत कोकणात वेगळे आहेत कोकणात भात पीक आहे विदर्भामध्ये गडचंदर चंद्र चंद्रपूर किंवा भंडारा गोंदिया या जिल्ह्यामध्येच भात पिका इतर जिल्ह्यामध्ये इतर पिकं असतात तर त्याच्यामुळे त्या संदर्भातल्या त्या त्या विभागातले जी कृषी विद्यापीठं आहेत त्यांनी या संदर्भामध्ये मार्गदर्शन करण्याची आवश्यकता आहे मला विश्वास आहे की मुख्यमंत्र्यांनी मला असं वाटतं गेल्याच आठवड्यामध्ये खरीपाच्या पूर्वतयारीची बैठक बोलवती आणि खरीपाची पूर्वतयारीची बैठक ही पंधरा दिवस आधी होत असते प्रिझ्युमिंग द्या पाऊस सात तारखेला सुरू आहे त्यांनी घेतली ती वेळेवर घेतली पण पाऊस आधी लवकर आला त्यामुळे शेतकऱ्यांच्या मनाला शेतकऱ्यांना चांगल्याबाईचं मार्गदर्शन सरकारने लवकरात लवकर करावं असे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्याकडे मागणी <laughs> एक असं आहे की कालच माझी अजितदादांजवळ चर्चा झाली सरकारच्या बाहेर असल्याच्यानंतर मोकेपणाने बोलता येतं ते आता अर्जित सबका सांगत असतील मार्गदर्शन बाहेरून करायला सोपं असतं मी दादांना विनंती केली की एन डी आर एफ निकष एक मर्यादित आहे पण एसडीआरएफचे आर एफचे निकष मधल्या कालावधीमध्ये ज्या वेळेला कोकणामध्ये पावसाने तैमान घातलं मुसळधार पावसाला महाराष्ट्रामध्ये ज्या वेळेला परिस्थिती निर्माण झाली त्या एस डी आर एफच्या नियमानुसार सरकारने जी मदत दिली ती आता सरकारने मदत देण्याची आवश्यकता आहे श्री राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने काल मागणी त्या ठिकाणी केलेली आहे केंद्र सरकार एन डी एफच्या निकषाप्रमाणे मदत दिली उरलेला जो फरक असेल तो राज्य सरकारने आता त्या ठिकाणी तो स्वीकारला पाहिजे आणि राज्य सरकारने आपत्तीच्या कालावधीमध्ये

कैना देवींचं स्मारक उभं करण्याच्या इश्कावंतून किंवा तो आराखडा जो काय पर्यायचा तयार केला आहे त्याला राज्य सरकारने मान्यता दिली राज्य सरकारने या बाबतीमध्ये सुद्धा दादानाही विनंती राहील मुख्यमंत्री महोदयांना राहील शिंदेसाहेबांना राहील की लवकरात लवकर हे काम सुरू करण्याच्या शिक्षकांतून त्यांनी निधी उपलब्ध करून दिला पाहिजे पाऊस एकदा कमी होत असतानाच आराखडाला मान्यता दिल्यावर त्याच्या अनुषंगाने कामं सुरू करत असताना जी कारवाई करायची असते निविदा काढणं वगैरे वगैरे हे काम या दिवसामध्ये झालं तर पाऊस कमी झाल्यानंतर ते कामाची सुरुवात नक्की करता येईल धन्यवाद थँक्यू